कालच अग्नि दिलेला आहे अजितदादांच जाणव या धक्क्यात सावरलेला नाही जर कोणी त्यांच्या नावानं राजकारण करत असेल तर ते सर्व चुकीच आहे एकतर त्यांचा कुटुंबावरचा आघात मोठा आहे त्यांचे जे तळागाळाचे कार्यक्रम ते सोडून त्याचे मंत्री मंत्री वगैरे ते त्यासाठी झालेले असतात बर का तळागळाचा कार्यकर्ता तो आहे सामान्य माणूस आहे ज्यांचा अजितदाशी अनेक कारणांना त्यांना बसलेला धक्का हा महत्वाचा अशा वेळेला राजकीय चर्चा करणं पुढले पंधरा दिवस किमान पंधरा वीस दिवस सर्वस्वी हे सर्वस्वी अमानुष आहे आणि हे सगळे विषय त्यांच्या पक्षातले पक्षांतर्गत आहे आणि अशा पक्षांतर्गत विषयावरती या क्षणी आम्ही बोलणं हे योग्य नाही किंवा त्यांच्या कुटुंबाच्या संदर्भात काही निर्णय असतील त्याच्यावरती आम्ही मत व्यक्त करणं हे योग्य नाही कारण आपण पाहिलं असेल का कुटुंब पूर्णपणे कोलमडून पडलेला आपण पाहिलं असेल त्या पवार कुटुंबातला प्रत्येक घटक त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आणि हुंके होते राजकारणाचा विचार करायला आता कोणाकडे वेळ आहे स्थिरसावर झाल्याशिवाय सगळं कोणी बोलणार नाही या विषयावर तुम्ही असे प्रश्न त्या विषयाला पाटे फोडू नका आता मी काय बोललो आता मी आता मी कोणत्या विषयावर बोललो की या विषयावरती आता बोलणं ते अमानुष आहे जर कोणी विषय काढला असेल तर ते, ते माणूस की शून्य लोक आहेत मग त्यांच्या पक्षातले मंत्री असतील किंवा आमदार असतील त्या बाईने आपला पती गमावलेला आहे कुटुंबाने करता पुरुष गमावलेला आहे तिच्या डोळ्यामध्ये अजून अश्रूच्या धारा वाहत आहे अशा वेळेला तुम्ही कोणी नेतृत्व करावं ह्याच्यावरती आता पत्ते आणि डाव खेळत असा तर त्या आहे म्हणजे त्याच्यावरती मी बोलणार नाही एक मागणी केली की जो अपघात झाला त्याची सखोल चौकशी करण्यात मागण्या केल्या त्या अराजकीय आहेत त्या अराजकीय आहेत ज्या पद्धतीनं डीजीसी डायरेक्टर जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनच्या अंडर ही सगळी विमानांच काम असत पायलट्स मेंटेनन्स वैधता अवैधता अशा अनेक गोष्टी असतात त्याच्यावरती डीजीसीएच नियंत्रण असतं आणि गेल्या काही काळामध्ये अशा अनेक विमानांच्या अपघातामध्ये प्रमुख लोकांचं निधन झालेलं काही कमर्शियल फ्लाईट्स कोसळले अहमदाबाद एअर इंडियाचा फ्लाईट कोसळलं तीनशेच्या आसपास लोकांचा मृत्यू झाला त्या ते गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं निधन झालं कुटुंबच्या कुटुंब, कुटुंब जळून खाक झाले अशा वेळेला तुम्ही फक्त असा एखादा अपघात झाल्यावर एखादा अपघात झाल्यावर चौकशी करण्याची घोषणा करता त्या चौकशीच पुढे काय होत बारामती एअरपोर्टला रडार नव्हतं अशी माझी माहिती आहे एटीसी नव्हतं कोणतीही यंत्रणा नव्हती एक एअर स्ट्रीप होती आणि विमान उतरत होती व्हीआयपीची हे जर खरं असेल तर त्याला जबाबदार डीजीसी आहे एटीसीची यंत्रणा नाही रडारची यंत्रणा नाही खाली बारामतीच्या विमानतळावर पुरेसा स्टाफ नाही आणि त्या विमानतळावरती अनेक महत्वाचे लोक उतरताय अगदी गौतम आडाणी पासून ते अजितदादा पवार आणि शरद पवार साहेबांपर्यंत मग अशा अपघाताला जबाबदार कोण अशा अपघातांची सगळ्यात चौकशी होणं गरजेचं आहे ना आम्ही महाराष्ट्राचा एक महत्वाचा माणूस त्यात गमावलेला आहे अजित पवारांचा त्याची जबाबदारी डीजेसीला घ्यावी लागली अशा प्रकारचे स्ट्रीप विमानतळ तुम्ही चालू कशी देता वैमानिक आकाशामध्ये दे घिरट्या मारत होता विमान घेऊन आणि त्याला उतरण्याची संधी मिळत नव्हती आणि तरी त्याने विमान लँड केलं तर ता त्याला कोणी संदेश दिलाय का लँड करा म्हणून विजिबिलिटी नाही म्हणत एटीसीची यंत्रणा नाहीये तिकडे पाहणं जाऊन तुम्ही एटीसीची यंत्रणा नाही रडार व्यवस्था नाही ज्या ज्या गोष्टी विमान संचलनासाठी आवश्यक असतात त्या बारामती विमानतळावर नसतील किंवा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अन्य विमानतळावर नसतील तर डीजीसीए काय करतात हा प्रश्न उपस्थित कोणाच्या मनात का होऊ नये पहिलाच पाहिजे ना अनेक नेत्यांनी मांडल्या त्यातली महत्वाची आठवण पुण्यातील ने स्थानिक नेते अंकुश ठाकरे यांनी व्यक्त केली त्यांनी सांगितलं की त्यांना अजितदा सांगितलं होतं की आपण शरद पवारांच्या जवळच्या आपण श्रीनिवास पाटील विठ्ठल अशी व्यक्ती तर तुम्ही शरद पवार साहेबांना सांगा की दोन्ही राष्ट्रवादींचं एकत्रीकरण व्हायला पणांची इच्छा होती या विषयावर मी मगाशी म्हणालो की या विषयावरती आता चर्चा करणे योग्य नाही आत्ता याला काही काळ जावं लागेल या अनेक विषयात माझ्याकडे सुद्धा माहिती आहे आणि मी याच्यावरती भाष्य केलेलं आहे माननीय शरद पवार साहेबांशी अनेकदा चर्चा झालेली आहे पण आता त्याच्यावरती चर्चा करण्याची ही वेळ नाही वेळ द्यावा लागेल थांबावं लागेल राजकारण कोणासाठी थांबत नाही जर खरं असलं तरी झालेला आघात हा असे तुम्ही दोन मागण्या एक मागणी दुसरी मागणी अशी आहे की अजितदादा पवार यांना भारतीय जनता पक्षाकडून नेत्यांकडून सगळ्यात ते सर्व पक्षीय सर्वमान्य नेते होते श्रद्धांजली वाहिली जाते अजित पवारांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पान पान जाहिराती दिल्या एका दुसऱ्या पक्षानं ना। सरकारनं नाही तर भाजपनं हे कौतुकास्पद आहे की आपल्या एका आघाडीतल्या सहकार्यासाठी अशा प्रकार श्रद्धांजली वाहणार महाराष्ट्रभरात हे कौतुकास्पद आहे पण याच भारतीय जनता पक्षानं दादांवरती सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप केला आणि त्यातलं काहीच ते सिद्ध करू शकले नाहीत तो सगळा आरोप प्रधानमंत्र्यांनी केला भाजपने केला देवेंद्र फडणवीस यांनी केला माझी अशी विनंती आहे मी मागणी म्हणून माझी विनंती आहे दादांवर जर खरोखर आपलं प्रेम असेल भाजपचं जे जा आपण जाहिराती दिल्या तर दादांवरील जे आरोप आपण भाजपने केले प्रधानमंत्र्यांनी केले ते आरोप तुम्ही मागे तीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरली किंवा राजकीय मागण्या यात राजकारण नाही हे आमचं दादांवरचं प्रेम आहे का आम्ही सुद्धा तडफडलो की दादांवरती असे आरोप करून तुम्ही काय मिळवलं बरं अशा आरोप ते भुजबळांवरती गेले भुजबळ सुटले प्रफुल्ल पटेलवरती केलं आमच्या पटेलांवर केले ते निर्दोष सुटले सगळ्यांवरती आरोप करून निर्दोष सुटले आमच्यावरती आरोप केले आम्ही के तुरुंगात गेलो उद्या भविष्यामध्ये कोर्ट आम्हालाही सोडेल पण अजितदादा आपल्यात नाहीये नुसता श्रद्धांजली आणि जयंतांच्या वेळेला श्रद्धांजली वाहू नका त्यांच्यावर जे तुम्ही आरोप केले होते सत्तर हजार कोटी खळबळजनक आरोप प्रधानमंत्र्यांनी केला देवेंद्रजींनी केला ते आरोप तुम्ही आता विनाट मागे घेतले पाहिजे ते आरोप खोटे होते तीच दादांना खरी श्रद्धांजली ठरेल यात मी काही चुकीचं बोलत नाही कसल्या कोर्ट कुठली कशा कोर्टामध्ये सांगा ना मागे घ्या सरकारने टाकली असेल ना आरोपच खोटा त्यांच्यावरचे आरोप खोटे असल्यामुळेच तुम्ही त्यांना मिनिस्ट्रीमध्ये घेतलं ना त्यांच्यावरचे आरोप बकवास खोटे बनावट असल्यामुळेच त्यांना तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळात घेऊन माझे जवळचा मित्र सहकारी खंदा सहकारी वगैरे आता जे म्हणताय ते कशा करता किंवा प्रधानमंत्र्यांनी श्रद्धांजली वाहिली उत्कृष्ट प्रशासक हा पारदर्शक राजकारणी वगैरे वगैरे आणि गृहमंत्र्यांना खास सरकारतर्फे पाठवलं ना त्यांना श्रद्धांजली वाहिला किंवा भाजपचे अध्यक्ष आले नितीन नवीन याचा अर्थ ते निर्दोष आहेत म्हणून तुम्ही आला मग अशा निर्दोष व्यक्तीवरती केलेले आरोप मागे घेणं ही त्यांना खरी सरदार केलं आहे राजकारण चंद्रपूरचं कशाला महाराष्ट्राचं राजकारण या पद्धतीने चाललेलं आहे अद्याप मुंबईचा महापौर निवडला जात नाही का निवडला जात नाही सारखा पुढे पुढे जात आहेत आता जाण्याच्या निमित्तानं काही करतात गेले हे गेले, सगळं बकवास आहे यांच्यामध्ये अजून आहे है। समित्यांचं वाटपाची चर्चा अडकलेली आहे कोणी कोणत्या समित्या घ्याव्यात बरं का त्याच्यावरून ते त्यांच्यामध्ये एकमत होत नाही म्हणून ते महापौर पदाची निवडणूक पुढे ढकलतायत लक्षात घ्या हे असं राजकारण आहे महाराष्ट्रामध्ये निवडणूक घ्या ना महापौरपदाची नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांना सभागृहात येऊ द्या त्यांचा कार्यकाळ सुरू होऊ द्या पण तुम्ही अजूनही थांबलेला आहात कारण भाजपा आणि शिंदे गटामध्ये महापालिकेतले सत्तेचं वाटप ते अडकून पडले सामना मध्ये बातमी आहे ज्यात असं म्हटलं आहे की या विधिमंडळ अर्थसंलपी अधिवेशनात नवा कायदा आणण्याच्या हालचाली सुरू आहेत त्या विरोधी पदासाठी आमदारांची संख्या निश्चित केली जाईल बघा हे शिवसेनेला किंवा विरोधी पक्षांना विरोधी पक्षनेतेपद मिळू नये यासाठी चाललेले एक डावपेच आहे की विरोधकांना विरोधी पक्षनेतेपद ज्याला कॅबिनेट दर्जा असतो विधान परिषदेत सुद्धा मिळू द्यायचं नाही आणि विधानसभेत मिळू याला हलकटपणा म्हणतात आणि या हलकटपणामध्ये जे सामील झालेले आहे ते महाराष्ट्राची बदनामी करतात लोकशाहीच्या दृष्टीने देवेंद्र फडणवीस असतील पण ते अर्थात मोदींचे चेले आहेत अमित ते शहाचे आहेत त्यांच्याकडनं काय अपेक्षा करतात